माथेरानच्या डोंगर भागात असणाऱ्या वाड्यांना अजूनही रस्ता नसल्याने रुग्णालयात रुग्णांना झोलीतून न्यावे लागत आहे. हे वास्तव पुन्हा एकदा समोर आले असून ज्येष्ठ नागरिकांची तब्येत बिघडली व त्यांना नेरळ येथील रुग्णालयात नेणे गरजेचे असल्याने अखेर झोलीतून चार किलोमीटर त्यांना नेण्यात आले. याबाबत आमदार महेंद्र थोरवे यांना विचारणा केली असता त्यांनी माहिती दिली की वनखात्याच्या काही परवानग्या येणं बाकी असल्यामुळे या रस्त्याच्या ठेकेदाराला काम करण्यास अडचणी येत आहेत, म्हणून या वाड्यांमधील आदिवासी बांधवांना त्रास होत आहे. लवकरच परवानग्या मिळून रस्त्याचे काम सुरू होईल असे थोरवे यांच्याकडून सांगण्यात आले आहे.
जुमापट्टीचे त्या आदिवासी वाड्यांच्यावर असणारं ते रस्त्यांचं काम आहे. त्या रस्त्यांसंदर्भात फॉरेस्ट अधिकाऱ्यांकडनं ज्या त्यांनाकडनं तीन दोनचे प्रस्ताव दाखल करायला सांगितलेले आहेत, ते प्रस्ताव आता आपण सादर केलेले आहेत. त्यांना मंजुरी मिळाल्यानंतरच ते सगळा फॉरेस्ट एरिया असल्यामुळे त्या ठिकाणी काम करायला अनेक अडचणी कॉन्ट्रॅक्टरला त्या ठिकाणी उप होत आहेत आणि म्हणून तीन दोनच्या दाव्यांचे प्रस्ताव आपण त्या ठिकाणी फॉरेस्ट अधिकाऱ्यांकडे पाठवलेले आहेत. ते लवकरात लवकर ते प्रस्ताव आले का आपण लगेच ते कामाला सुरुवात करणार आहोत. त्याला निधीसुद्धा मंजूर केले, जवळजवळ अठरा कोटी रुपयाचा निधी त्या रस्त्यासंदर्भात मंजूर केलेले आहे.